भाजप पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत मोडनिंब येथील मुस्लिम दफनभूमीत एलईडी स्ट्रीट लाईट दिव्याचे लोकार्पण. मोडनिंबमध्ये माढा लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्या स्थानिक निधीतून मोडनिंब मुस्लिम दफनभूमी येथे एलईडी स्ट्रीट लाईट दिवा बसवण्यात आला. दोन वर्षांपूर्वी सु- मुस्लिम समाज बांधव मोडनिंब यांच्याकडून या दिव्यासाठी खासदार निंबाळकर आणि भाजप जिल्हा उपाध्यक्ष राहुल केदार यांच्याकडे मागणी केली होती. त्या अनुषंगाने आज खासदार निंबाळकर यांनी दिलेला शब्द पूर्ण करून समस्त मुस्लिम बांधवांची मागणी पूर्ण केली आहे. त्याबद्दल सर्व समाज बांधवांनी खासदार निंबाळकर आणि भाजपा पदाधिकारी यांचे आभार व्यक्त केले. यावेळी मोडनिंबचे सरपंच प्रतिनिधी राहुल पाटील, माजी सरपंच दत्ताबापू सुर्वे, माढा तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष कैलासदादा तोडकरी, मनसे सोलापूर जिल्हा अध्यक्ष मोडनिंब गावचे नूतन तंटामुक्ती अध्यक्ष प्रशांतजी गिड्डे, ग्रामपंचायत सदस्य सोमनाथ माळी, माजी सरपंच सदाशिव पाटोळे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष राहुल केदार, तसेच राजू अतार, दिगंबर सुर्वे, संदीप भांगे, मोसीम मुलाणी, हजरत तांबोळी, रफिक आतार, आयुब तांबोळी, नूर तांबोळी, नशीर तांबोळी, आयज तांबोळी, सिकंदर तांबोळी, राजू तांबोळी, फिरोज तांबोळी, सलमान तांबोळी, जाकीर तांबोळी, अजीज तांबोळी आदी मान्यवर आणि समाज बांधव उपस्थित होते.